तामसिक लोक जे असतात, it's written that tamasikas are those. हं, आता ना जेवायला द्या, मग द्या हे खायला. काय हो काय माझं काय म्हणणं, माझं ठीक आहे, पण ह्या लोकांना देऊ नका.
दुपारी नाही झालं. निम्म्या लोकांचं जेवण झालंय.
जेवणानंतर मलाही द्या, नाही तर मग म्हणा जेवा जेवा, मला काही जायचं नाही.
होतच आहे.
चला.
लोक बरीच पांगली, लोक बरेच पांगून गेले ते प्रोग्राम.
हा का
मानोरी गावातून आता फोन आला होता मला.
ठीक बोला, तोंड उघडून बोला, मला ऐकायला.
लोक बरेच पांगलेले आहेत, आता लोक जमणं जरा अवघड आहे त्यांनी सांगितलं.
पण असं कसं तुम्ही एकदम कॅन्सल केलं मला म्हणायचं?
कॅन्सल नाही सर, फक्त त्याच्याऐवजी आपण ठेवलं आणि त्यांच्या आधीच गावात जे करणारे मंडळी
तुम्ही अशा माणसाचं महत्त्व करू नका. कसे पांगले असणार काय म्हटलं तरी, ते एकदा ठरवलेलं ते ठरवलं, सगळीकडे पेपरात गेलं, सगळीकडे गेलं, त्याच्यात काय अडचण असेल तर सांग. असे कसे पांगले?
अडचण म्हणजे लोक जरा कमी राहतील, लोक कमी राहतील असं त्यांचं म्हणणं आहे.
हां, राहू दे,
फोन आलेलं आहे.
लोक कमी राहू दे, त्याला हरकत नाही, येतील आपण व्हायब्रेशन.
जी जी
पण माझं काय म्हणणं आहे की ह्या लोकांच्या चक्करात आपण राहायचं नाही.
जी जे आता चुकलं माझं लक्षात आलं.
आमचा जो प्रोग्राम तो हे कसं आपल्याच मनाने ते असं भारून जायचं नाही कोणत्याच माणसाला. सहयोग म्हणजे सहयोग, कोणत्याच माणसाला भारून जायचं असेल. तुम्ही तुम्ही प्राईम मिनिस्टर असला तरी तुम्ही काय आमच्या देवासमोर असं ठेवायचं. हे हे निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह लोक आहेत. तर तुम्ही बंधनं द्या, येतील म्हणा.
जी
द दवंडी वगैरे पिटवा, माताजींचा प्रोग्राम होणार आहे, पुष्कळ वेळ अजून, सातला जाऊ इथून.
जी जी जी
त्यांना सांगा फोनवर.
जी.
काही नाही घाबरायचं, काय, बंधनं द्या. Give bandhan to Manore. It happens like that. Yeah. One gentleman was a big, that same fellow Bharti. He wants to give a program. All right. So we can't cancel our program. So I said, now don't, they have already cancelled. I said, we like that Manori program. We'll all go down there. Whatever it is, howsoever people we might get, we'll go for it.
त्यांचं कसं ना बरोबर, त्यांचा होते वेगळा, आपल्याला आपला प्रोग्राम झालाच पाहिजे.
Huh? हा. काय मनोरीला लोक पाठवले तर तिथे दळवंडी वगैरे पिटली तरी येतील लोक. माताजी येणार तर कोणी येणार. असं काही कठीण काम नाही, पैसे असले की सगळं होतं. का कडे गाव.
ते येणारे लोक त्यांचंच महत्त्व सांगत बसतात, ते येणारे लोक त्यांचंच महत्त्व सांगत बसतात.
हा, तेच तर मी म्हणते, तेच लक्षात घेतलं पाहिजे.
आपला सहयोग मागं पडतो.
ते स्वतःच सांगत बसतील तिथे, ते माझ्या दबावावर स्वतःचं महत्व करायला बघतायत.
हो
ते आपले सहज सहजयोगी म्हणजे फार भोळे लोक असतात, अगदी भोळे लोक असतात.
हां, ते बरोबर, त्याचा फायदा घ्यायला लागतात. सकाळीच माणसं पाठवली त्यांनी इकडे.
तर मुसळवाडीला काय झालंय, काही चाललंय की नाही? चांगलं आहे ना? मग चांगले मुसळवाडीचे प्रोग्राम चांगले होत होते, तेच करायचे असते. हे सगळे पॉलिटिकल लोकांचे मला काही आवडत नाही प्रोग्राम. असलं तर त्यांना आपल्या प्रोग्रामात बोलवायचं. पण जाऊ द्या आता.
त्यांच्या प्रोग्राममध्ये जायला नको.
नाही, पण आता ते दोन ते पाच कलेक्टरला बोलवलं, वकिलांना बोलवलं, अमकं तमकं, हे कशा कामाचे आहेत का काय? युजलेस लोक, त्यांना काही क्वालिटी नाही. सहजयोगाची स्थिती असते ना माणसाला, ज्या माणसाला ती स्थिती असेल तो सहजयोगात उतरू शकतो. हे मोठे मोठे माणसं काही कामाचे नाही. तुम्ही माझं लिहून ठेवा शब्द, हे लोक सगळे काही कुठे जाणार नाहीत.
बरोबर बरोबर.
ख्रिस्ताने सांगितलेलं की सुईच्या अग्रातून वाटलं तर उंट जाईल, पण हे मोठे लोक जायचे नाहीत कुणी परमेश्वराच्या साम्राज्यात.
ती नम्रता नाही.
स्पष्ट सांगून ठेवलंय, जे जगामध्ये फार मोठे म्हणून मिरवतात ना तिकडेच मोठे राहू द्या, तिकडे नको त्यांचं मोठं करू. आणि त्यांनी दाखवायला सुरुवात केली की दूरच पळायला पाहिजे त्यांच्यापासून. आता ते मेहरोत्रा घेऊन गेले म्हणून मी म्हटलं चला, पण तेच काय, ते तसंच अर्धवट.
ते काय आपल्यामुळे त्यांना फुकटच मोठेपणा मिळणार, म्हणजे आपल्यामुळे त्यांना फुकटच मोठेपणा मिळणार, काय उपयोग आहे?
हा हा आणि तुम्ही असं करा की मेहरोत्रांना सुद्धा जाऊन समजावून सांगा ही गोष्ट, की तुम्ही बघा असं डोक्यात राग घालू नका, एक गोष्ट धरून बसते काहीतरी आणि म्हणा त्याच्याबद्दल ह्या लोकांना तर मुळीच मान नाही. ते म्हणतात हे भिकारी लोक, त्यांना काय माहिती. मेहरोत्रा त्यांचे हे ट्रस्टी आहेत म्हणजे काय, त्यांचंच म्हणणं असं आहे की हे सगळे महाभिकारी आहेत, सगळे भिकारी आहेत, तिथून भीक मागायला इथे आलेले, कामं काही करायची नाही.
पैसे गोळा करत असतात
असे आपल्याकडे पुष्कळ मिळते म्हणा, तुम्हाला परदेशात तर कशाला पाहिजे, तुम्हाला फक्त हे की ते गोरे लोक आहेत म्हणून तुम्हाला असं वाटतं, इथल्या लोकांना द्या ना म्हणा जमिनी, अशी तुम्हाला किती पाहिजे तर आमच्या गावातच आम्ही पाठवून देतो म्हणा, किती पाहिजे तुम्हाला, चांगले कपडे काढून शेंड्या बिंड्या लावून व्यवस्थित नाचतील तासल तास.
आपल्याकडे आहे तसं नाही. ते हाडे गोष्ट शेंडीवर नाचतात
हा हा, आणि हाडं निघालेले अगदी हाडके कुडके सगळे पाठवून देतो म्हणून, नसतील निघाले तर काढून देऊ म्हणून हाड.
ते शो आहे त्याला पण नुसतं आतमध्ये काहीच नाही, नुसतंच शो.
<laughs> काय याला रीत आहे का बात आहे. आपले श्रीमंत लोक कुठे ना कुठे चिकटलेले बघा, सगळे जेवढे श्रीमंत आहेत ते कुठे ना कुठे चिकटलेले.
हो
बरं हे राजकारणी कुठे आहे कुठे, आता ते समाजवादी म्हणा सोशलिस्ट एक गृहस्थ आले तर ते म्हणाले माताजी तुम्ही संजीव रेड्डीला कशाला बरं केलं, तुम्ही का गरीबाला करा. अहो म्हटलं गरीबालाही केला, पण तो आला तर त्याला केलं तर काही तो तो काय कामात तर गेला काय?
हो ते
अहो त्यालाही केलं आणि इतरांनाही केलेलं आहे आणि अनेकांनाही केलं आहे, आमच्याकडे हे नाही. पण म्हटलं तुमचा समाजवाद नुसता डोक्यात आहे, आमचा समाजवाद कार्यान्वित.
ते लोक लक्षात घेत नाही.
गोष्ट खरी आहे. तुम्ही म्हणा बडबड बडबड करू का तुमचा समाजवाद होणार आहे का? आम्हाला समाजवादी अमुक ते, उद्या जर तुम्हाला एखादी जर मिळाली एखादी फॉरेनची गाडी तर घेऊन पळणार तो. कसला समाजवाद तुमच्या हृदयात गेलेला आहे का? आम्ही मेहनत करतोय, तुम्ही काय मेहनत केली म्हटलं. म्हणे माताजी आम्हाला पटत नाही. म्हटलं पटणारच नाही, कारण काही रजिस्टरच होत नाही ना तिकडे, सगळं आधीच भरून ठेवलंय दुसरं काहीतरी. म्हणे सायन्सने केवढे शोध लावले. म्हटलं टोटॅलिटीमध्ये काय बघा, सायन्स इंडिव्हिज्युअली नाही बघायचं, इथे त्यांनी एक मानलं झालं, पण टोटॅलिटीमध्ये विध्वंसक आहे सायन्स, हे मानलंच पाहिजे. टोटॅलिटीमध्ये काय निघाला त्याचा अर्थ तो बघितला पाहिजे.
एक फायदा आहे मात्र सायन्सचा, सगळे घाबरून बसले. <laughs> एकच फायदा, तिकडून ह्यानी जर बटन दाबलं आणि तिकडून त्याने जर बटन दाबलं तर दोघी देशाआधी खडाखड उडून जाणार. There's only one advantage of science is that every, every country is afraid of each other. <laughs> That's the advantage we have reached of science, which we must accept. You see, we must <laughs> congratulate them for this great thing that they are all frightened of each other. America is frightened of Russia, Russia is frightened of America. That's a very big thing. <laughs> You see that they are frightened of each other. So they are not fighting and keeping quiet. They have created this monster and now they are afraid of the monster itself. This is like that with the Frankenstein, you know. That I felt that Frankenstein is very symbolic picture, which showed that you made a man who started eating you off. All right, now have you had your dinner? Lunch?
The ladies, ladies haven't, the men haven't.
Now the second party has to go and I would also like to go. आता तुम्ही असं करा, थोडंसं धुमाळांना सांगा, तुम्ही सांगा काही काळजी करू नका, आम्ही आठ दहा माणसं जाऊन लोक एकत्र करतो.
काही लोकांचं राहिलं.
माताजी सात वाजता येणार सांगून दे. काय त्याला आहे मोठं करायला, एक बैलगाडी सजवायची, आणखी काय पाहिजे त्याला एका गावामध्ये, काय त्याला लागत नाही. पण ते.